nashik जिल्हा विज्ञान अध्यापक संघाची सारडा कन्या विद्यालय nashik येथे विज्ञान अध्यापक संघाची सहविचार सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये जिल्हा विज्ञान अध्यापक संघाच्या नवीन कार्यकारिणीबाबत ही सभा घेण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हाध्यक्ष डी यू आहिरे होते. या सभेस जिल्हा विज्ञान अध्यापक संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक के के आहिरे, किशोर जाधव, सुनील भामरे, राज्याध्यक्ष दिनेश पवार, ज्येष्ठ नेते अनिल निकम, वाय आर पवार, जिल्हाध्यक्ष सचिन शेवाळे, जिल्हा पदाधिकारी अरुण पवार आदी उपस्थित होते. प्रास्ताविक एन डी एस टीचे संचालक अरुण पवार यांनी केले. सभेमध्ये मागील विषयासंदर्भात सुनील भामरे, पोपट विश्वास, दिनेश पवार, संग्राम करंजकर, योगेश जाधव, सचिन शेवाळे, विनोद पवार यांनी आपली भूमिका विशद केली. मागील निवडणुकीत कार्यकारिणी निवडीसंदर्भात जे ठरले होते त्या सर्वानुमते पाठिंबा देण्यात आला. सचिन शेवाळे यांनी मुदत संपल्याने स्वतःहून अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर ज्येष्ठ मार्गदर्शकांनी आपली भूमिका जाहीर करून नवीन जिल्हाध्यक्ष म्हणून मराठा विद्याप्रसारक सेवक सोसायटी संचालक विनीत धर्मराज पवार यांची सार्थ निवड करण्यात आली. तर राज्य प्रतिनिधी म्हणून दत्तात्रय ह्याळे यांची एकमताने खेळीमेळीच्या वातावरणात निवड करण्यात आली. यावेळी जिल्हा शहरी कार्यवाह म्हणून अनिल रौंदळ यांची तर ग्रामीण कार्यवाह म्हणून अरुण पवार, कल्पेश चव्हाण यांची निवड करण्यात आली. निवड झालेले अध्यक्ष विनीत पवार व माजी अध्यक्ष सचिन शेवाळे व राज्य प्रतिनिधी दत्तात्रय ह्याळे यांचा ज्येष्ठ मार्गदर्शकातर्फे सत्कार करण्यात आला. कार्यकारिणी माजी जिल्हाध्यक्ष डी यू आहिरे यांनी घोषित केली तर आभार प्रदर्शन अरुण पवार यांनी केले. सभेस जिल्ह्यातील कार्यकारी पदाधिकारी योगेश जाधव, सुभाष सोनवणे, रामदास गडकरी, रमाकांत भामरे, धनंजय चव्हाण यांच्यासह महिला प्रतिनिधी उपस्थित होते. त्यांच्या या निवडीबद्दल मराठा विद्याप्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, अध्यक्ष सुनील ढिकले, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपसभापती डी बी मोगल, चिटणीस दिलीप दळवी, उपाध्यक्ष विश्वास मोरे, संचालक फकीरा लांडगे, ॲडव्होकेट आर के बच्छाव, प्राचार्य प्रमोद कांगुने, सेवक संचालक C D C Shinde, Gangale ma'am, Vishnu Rajole sir, Patil madam आदींनी अभिनंदन केले. Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, nashik.